जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं माझ्या सांगोला तालुक्याच्या तमाम मतदारांच्या पाठबळानं निश्चितपणे विजयी झालेलो आहे जनतेनं मला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी आणि शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि दादा यांना पुन्हा पाच वर्षासाठी काम करण्याची संधी देण्यासाठी मला निवडून दिलेलं आहे संजय राऊतालाच पाठवताना दिल्लीला माझ्या मतानं मी पाठवले मला रोखाई ताकद नाही कारण माझ्या मागं माझं मतदार मतदाराचा दा प्रचंड मोठा पाठिंबा आहे संजय राऊत हा फक्त बडबड करणारा आणि चालल्यानं चांगलं जेवणाचं ताट लात निसकाटून देणारा माणूस उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होतील असाही माझ्या माहितीनं उद्धव साहेब या मुख्यमंत्री होणार नाही ते फक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेभर भूमिकेत राहतील शिवसेनेच्या किती जागा येतील शिंदे शिवसेनेच्या शिव तुमच्या पक्षाच्या किती जागा सत्तर पुन्हा मुख्यमंत्री शिंदे साहेब होतील पुन्हा मुख्यमंत्री निश्चितपणाने शिंदे साहेबांनाच वरिष्ठ सगळे संधी देतील आणि आमदारांचं पाठबळ त्यांनाच मिळेल फडणवीस साहेब आजी दादा सुद्धा शिंदे साहेबांना समर्थन दिले महाविकास आघाडीवाले म्हणते एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा येणार आहेत ते अजूनही लोकसभेच्या भ्रमात आहेत लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत भरपूर पाणी वाहून गेलेलं आहे त्याचा अंदाज फक्त पवार साहेबांना पण इलेक्शन म्हणून पवार साहेब काय बोलत नाही एकनाथ शिंदे कुठेतरी शरद पवारांवर टीका केली शरद पवारांनी टीका केली निवडणुकीनंतर काय दोषा दिसत हा दोस्तानाचा भाग नाही परंतु शिंदे शिंदेसाहेब असोत किंवा आम्ही सर्व आमदार माझ्यासहित आम्ही पवारसाहेबांना वंदनीय समजतो हा एक वैचारिक लढा आहे पण साहेबांविषयीचा आदर कायम आहे थँक्यू